नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत इंटेलिजन्स ब्युरो 2025 म्हणजे केंद्रीय गुप्तचर विभाग. तर या पोस्टचं खूप जणांना क्रेज असतं. तर IBमध्ये जे इंटेलिजंट ब्युरोचं जे काम आहे तर ते खूप छान वर्किंग आहे. तर याबद्दल आपण बघणार आहोत आणि याची जी फॉर्म फिलिंग आहे ती स्टार्ट आहे. तर तुमचं जे पगार असणार आहे, पे स्केल किती आहे, त्यानंतर तुमचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया की किती शैक्षणिक पात्रता असली पाहिजे आणि एज लिमिट काय आहे, तसेच त्या वयाची अट काय आहे याबद्दल सुद्धा आपण बघणार आहोत इथे. तर आपण स्टार्ट करूया. पण सेंट्रलच्या एक्झामसोबत जर तुम्ही स्टेटचं सुद्धा जर प्रिपरेशन करत असाल किंवा सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे आपलं ॲप आहे त्यावरती तुम्हाला सर्व लेक्चर्स मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो GKचा पार्ट आहे म्हणजे आणि रिजनिंग ॲप्टिट्यूडचा जो पार्ट आहे तो इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. त्यात तुम्हाला लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवलं जाईल, प्लस PDF स्वरूपामध्ये नोट्स प्रोव्हाइड केल्या जातील आणि यासाठी जो वॉच टाईम असणार आहे तो अनलिमिटेड आहे, प्लस तुम्हाला 100+ टेस्ट अवेलेबल आहे. तर यासाठीची फीज असणार आहे ती 999 असणार आहे 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि यासाठी तुम्हाला जे ॲप आहे ते डाउनलोड करायचं आहे. तर नेक्स्ट आपण जे सेंट्रलचे जे रिक्रुटमेंट आहे त्याकडे जाणार आहोत. तर तत्पूर्वी आपण हे बघूया की जी रिक्रुटमेंट आहे त्याबद्दल काय अपडेट आहे ते बघूया. तर यामध्ये description of post and benefits दिलेले आहेत. तर ही जी वेबसाईट आहे www.maha.gov.in, यावरती तुम्हाला या पोर्टलवरती जाऊन लॉग इन करायचं आहे. Then आहे description of post and benefits. तर ही जी पोस्ट आहे त्या पोस्टचं नेम आहे की Assistant Central Intelligence Officer Grade 2 Tech ACIO Second Tech. तर यासाठी जी एलिजिबिलिटी क्रायटेरिया असणार आहे त्याबद्दल आपण डिटेलमध्ये बघूया. पण तुमची जी वॅकन्सीज आहेत, दोन ब्रांचेस इथे त्यांना हा फॉर्म भरता येणार आहे. तर अशा कोणत्या स्ट्रीम आहेत? तर Computer Science and Information Technology ज्यांचं IT झालेलं आहे ते इथे फॉर्म भरू शकणार आहेत आणि सेकंडली इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन्स ज्यांचे डिग्री झालेलं आहे ते इथे फॉर्म भरू शकणार आहेत. तर त्यामध्ये अनरिझर्वच्या ज्या वॅकन्सीज आहेत कम्प्युटर सायन्ससाठी EWS, OBC, SC आणि ST असे टोटल मिळून तुम्हाला 90 वॅकन्सीज आहेत. आणि ज्यांचं इलेक्ट्रॉनिक्स आणि टेक्नॉलॉजीचं झालेलं आहे डिग्री त्यांच्यासाठी असणार आहे 168 वॅकन्सीज असणार आहेत. जो पे स्केल आहे तुमचा तो लेवल 7चा असणार आहे. म्हणजे तुमचं इथं बेसिक जे आहे ते तुमचं 45,000पासून स्टार्ट होतं अप्रॉक्स ते 1,42,000 समथिंग इथपर्यंत तुमचं जाणार आहे पे स्केल, जो पुढे इन्क्रीज होत होत जाणार आहे. तर आणि प्लस तुम्हाला आता सेंट्रलचं माहीतच आहे की तुम्हाला अलाउन्सेस ॲड होत जातात, प्लस तुमचे जेव्हा लीव्ह तुम्ही टाकत नाहीत त्याचेसुद्धा अलाउन्सेस तुम्हाला ॲड केले जातात. तर 20% ऑफ बेसिक पे तुम्हाला अलाउन्सेस ॲड केले जातील. म्हणजे आता तुमचं 45 सॅलरी आहे तुमची बेसिक पे सपोज, तर त्याचे 20% तुम्हाला याच्यामध्ये अलाउन्सेस ॲड केले जातील. तर याबद्दल तर तुम्हाला सेंट्रलच्या पे स्केलबद्दल माहिती आहे आणि जर याबद्दल डिटेल जाणून घ्यायचं असेल तर आपण परत एकदा व्हिडिओ बनवूया. पण जे इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे हे त्यांनी इथे जरा असं स्ट्रॉंगली दिलेलं आहे की बघा, ह्याच्यामध्ये ज्यांचं इलेक्ट्रॉनिक्स अँड कम्युनिकेशन झालं आहे, प्लस कम्प्युटर अँड इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं डिग्री कंप्लीट आहे, प्लस त्यांना ज्यांचं गेट आहे, म्हणजे कट ऑफ मार्क्स त्यांचे जे गेटचे आहेत, इथे त्यांनी 2023पासून 25पर्यंतच्या स्टुडंटसाठी दिलं आहे. तर ज्यांचं गेट स्कोअर आहे, म्हणजे गेट देणं इसेन्शियल आहे, म्हणजे तुम्ही गेट दिली असेल आणि तुमची डिग्री असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. तर graduate degree in engineering in electronics or electronics and telecommunication or electronics and communication or electrical and electronics or information technology किंवा कम्प्युटर सायन्स किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग किंवा computer science and engineering from a government recognized university and college institute आणि मास्टर डिग्री असेल. आता इथे ऑर दिलेला आहे, म्हणजे इसेन्शियल नाही की मास्टर डिग्री असणं कंपल्सरी नाही आहे. तुम्ही डिग्री कंप्लीट आहे तुमचं इलेक्ट्रॉनिक्स किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंग या दोघांमध्ये कोणतीही तुमची इंजिनिअरिंग झालेली असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. ठीक आहे. जो एज लिमिट आहे तो 27 इयर्सपर्यंतचाच आहे, 18पासून 27 इयर्सपर्यंतचा आहे. पण त्यासाठी ॲज ऑन 16 नोव्हेंबर 2025पर्यंत, म्हणजे ज्यांचं 27 इयर कधी कंप्लीट होतं आहे, 16 नोव्हेंबरच्या आधी कंप्लीट होतं आहे, तर ते हा फॉर्म भरू शकणार आहेत. ठीक आहे. आणि एज रिलॅक्सेशनसुद्धा दिलेलं आहे. जर अप्पर एज लिमिट रिलॅक्सेशन 5 इयर्सचं दिलेलं आहे SC आणि ST कॅटेगरीसाठी, 3 इयर्सचं एज रिलॅक्सेशन आहे OBCसाठी. त्यानंतर जे डिपार्टमेंटल कॅन्डिडेट्स आहेत ते 40 इयर्सपर्यंत फॉर्म भरू शकणार आहेत. त्यानंतर have rendered 3 years of regular and continuous service, म्हणजे असं तुम्हाला एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर the age limit is relaxable up to age of 35 years for unreserved candidates, म्हणजे अनरिझर्व कॅन्डिडेटसुद्धा 35पर्यंत फॉर्म भरू शकणार आहेत. तर मग इथे एज रिलॅक्सेशनचं दिलेलं आहे. याची form filling start झालेली आहे. तर स्कीम एक्झामिनेशन आणि सिलेक्शन ऑफ कॅन्डिडेट्स तुम्हाला सर्व एक्झाम्सबद्दलचं दिलेलं आहे. आता ही जी एक्झामची डेट असणार आहे ती आहे 25 ऑक्टोबरपासून आणि क्लोजर डेट असणार आहे 16 नोव्हेंबर, म्हणजे 16 नोव्हेंबरपर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. जर तुमच्याकडे या दोन्ही डिग्री असतील तर आवर्जून हा फॉर्म भरा. ठीक आहे. आणि यासाठी आता फीज वगैरेबद्दल आपण बघायचं आहे. त्यानंतर how to apply याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ पुन्हा बनवणार आहोत. आणि त्यानंतर जे फोटोग्राफ आहे, इमेज आहे, ती किती 35 mm विड्थ असली पाहिजे, 45 mm हाईट असली पाहिजे, सिग्नेचर कसे ब्लॅक इंकमध्ये करायचं आहे, याबद्दल डिटेल PDFसुद्धा आहे. आणि याबद्दल काही डाऊट असेल तर पुन्हा आपण एक अशी व्हिडिओ बनवणार आहोत की ज्यामध्ये तुम्हाला सिग्नेचर अपलोडला किंवा फॉर्ममध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा, आपण तो तुमचा डाऊट क्लिअर करायचा पूर्णपणे प्रयत्न करू.
तर या असा हा अपडेट होता IBसाठी. जे कोणी इलिजिबल आहेत त्यांनी आवर्जून हा फॉर्म भरा, कारण की ही पोस्ट खूप चांगली आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.